हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना, मजेत ना? असायलाच पाहिजे. चला तर मग आता होम मिनिस्टरचा कार्यक्रम झाल्यानं आपली कामाला सुरुवात झालेली आहे. बघा आता इथं ऊस लागण चालू आहे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, शेत नांगरून घेतलेलं आहे. आता ऊस लागण चालू आहे. बघा इथं ऊस सोलायला चालू आहे, खांडायला पण चालू आहे. किती मस्त असं लांबड सडक, भरपूर लांबरी पण आहे बरं का ऊस. बघायच्या कांड्या पण भरपूर पडतात. ह्याला चांगलं सांभाळायलाच आहे तेवढं ऊसाला बघा, कारण आता आपल्या घरचंच बेन आहे, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही आपल्याला. किती पण तोडा, किती पण सोला. बघा इकडं आता अशा आपण पिशव्या भरून ठेवलेल्या आहेत इथं आणि पिशव्या आपण भरून ठेवून एकदम ट्रॅक्टरमध्ये नेणार आहोत बघा इथं. आणि आपल्याला कोणतंही काम येतं त्यात वादच नाही बघा, कारण एका शेतकऱ्याच्या मुलीला, एका शेतकऱ्याच्या सुनेला सगळं काम येणं हे महत्त्वाचंच आहे. कारण कशातच महिलांनी नडलं न पाहिजे, कारण सगळंच आलं पाहिजे बघा. आपल्याला सगळं हिंडायला फिरायला सगळं येतं म्हणल्यावर काम बी सगळंच आलं पाहिजे बघा. नुसतं सगळ्यात दुसऱ्या कामात पुढं असून काय, शेतीच्या कामात पण पुढं असलं पाहिजे बघा. शेतीत काम करणं म्हणजे पण काही जोग नाही बघा. आता इकडं आपण अशा ट्रॅक्टरमध्ये आता पिशव्या ठेवून नेणार आहोत बघा, कारण वाहतूक जरा लांबच आहे. कारण असं पटपट पिशव्या टाकल्यानंतर आपल्याला हाताळायला पण सोपं पडतं ना, त्याच्यामुळे एकदमच आपण सगळ्या पिशव्या अशा ट्रॅक्टरमध्ये टाकून नेलेल्या आहेत. आणि आता रानाकडं आपला ट्रॅक्टर चाललेला आहे बघा, किती मस्त असा. इकडं लांब असल्यामुळं आपण ट्रॅक्टरच आणलाय, म्हणलं कुठं वाहतूक करत बसावी, पटकन उरतं बघा. आता इकडं लागण आपली अशी चालू आहे. एकाच जुंब्यावर दोन कांड्या ठेवल्यामुळं आपल्याला बुडवताना पण सोपं जातं बघा अशा. तर इकडं आपलं सर्व रान हातरून झालेलं आहे मस्तपैकी. आणि आता ह्यात आपल्याला हरभरा किंवा मका लावायची आहे. आणि आज लगेचच ऊस बुडवून पण घ्यायचा आहे बघा. तर थोडंसं राहिलं एक दोन वळी, कारण पटपट पटपट हातरून आता आपली सुट्टी पण होणार आहे. आणि बघा किती मस्त असं रान पण दिसायला लागले सगळीकडं. आणि जास्त शिल्लक राहिलेल्या आपण कांड्या टाकून पिशवीत गोळा करणार आहोत. त्याच्यामुळे बघा आमच्या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका मैत्रिणींनो. आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत जावा आणि आमच्या व्हिडिओला कमेंट सांगत जावा, कमेंट टाकत जावा की तुम्हाला कसा वाटतो व्हिडिओ.